आपण पाहत आहोत एस एन न्यूज मराठी लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा व आमच्या सोबत अपडेट माझा उमेदवारी विकास आघाडी या आघाडीतून आज साहेब गाठामध्ये कसं कसं नियोजन राहणार आहे जवळा घटामधून सन्मान्य यशराळजे दीपक सोळंके पाटील यांनी आता सांगोला तालुका विकास आघाडीच्या माध्यमातून अर्ज भरलेला आहे आणि आमची आघाडी शेतकरी कष्टकरी कामगार वंचित भोजन वर्गाच्या विकासाच्या माध्यमातून ही आघाडीची निर्मिती झालेली आहे आणि गोरगरीबांना न्याय देण्यासाठी आम्ही आघाडी केली आहे त्या आघाडीच्या माध्यमातून आज सर्व अर्ज पूर्ण होतील आणि पुढच्या एक दोन दिवसामध्ये उमेदवार निश्चित होतील आणि त्या पद्धतीनं पुढच्या प्रचार यंत्रणा चालू होईल त्याच्याला अर्जाची छाननी आहे चिन्ह वाटप झालं ते प्रचार चालू होईल आणि गवळा गटातून खूप चांगलं वातावरण आहे सहाव्याला आम्ही साहेबांच्या सौभाग्यवतींना पंचायत समितीमधून उमेदवारी दिलेली आहे सावळ देवळं गाव हे शेतकरी कामगार पक्षाला मानणारे गाव ते ज्यावेळेस गावं एक होतात पक्षाच्या संघटनेकडे त्यावेळेस हा जवादातला विजय हा अर्ज भरल्यानंतर झालेला तर झाली जनतेला जनतेला काय आव्हान आपल्या माध्यमातून तालुका होती। तमाम माता सांगोला तालुका विकास आघाडीचे जे काही उमेदवार असतील त्या उमेदवारा लवकरच जाहीर होतील आणि आपल्या माध्यमातून सर्व तालुक्यातल्या तमाम ज्येष्ठ मंडळी माता भगिनी आणि तरुण सहकाऱ्यांना विनंती आहे सांगोला तालुका विकास आघाडी ही शेतकरी वंचित बहुजन कष्टकरी वर्गाला न्याय देण्यासाठी गेलेली आहे की ज्या पद्धतीनं स्वर्गीय आबासाहेबांनी सर्वांनी दीपक आबांनी मागच्या पंचवीस तीस वर्षामध्ये राजकारणाने समाजकारण केलं आणि राजकारणाने समाजकारण करत असताना गोरगरीब जनतेला न्याय दिला कुठल्याही घटकांवरती अन्याय होऊ दिला नाही आणि सर्वांना सोबत घेऊन सन्माननीय स्वर्गीय आबासाहेबांनी सन्मान्य दीपक आबांनी राजकारण केलं त्या पद्धतीनं भविष्यकाळात आमच्याकडून राजकारण होईल आणि सर्वांना न्याय दिला जाईल बदराव